एकोणीस जून एकोणीसशे पन्नास रोजी नागसेनवन औरंगाबाद येथे स्थापन केलेले मिलिंद महाविद्यालय आपल्या पंच्याहत्तरव्या वर्षात पदार्पण करीत आहे. ही अतिशय अभिमानाची बाब आहे. याप्रसंगी मिलिंदचे आजी माजी विद्यार्थी, उपासक उपासिका, प्रतिष्ठित नागरिक व शहरातील सर्व मान्यवरांना विनंती केली आहे की त्यांनी मिलिंद समता रॅलीत सहभागी होऊन मिलिंदच्या गौरवशाली इतिहासाचे साक्षीदार व्हावे, असे आवाहन महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर वैशाली प्रधान यांनी केले आहे.
जय भीम. मी प्राचार्य डॉक्टर वैशाली प्रधान, मिलिंद कला महाविद्यालय, औरंगाबाद. आपणास सांगताना अत्यंत आनंद होतो आहे की पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे महाविद्यालय मिलिंद कला महाविद्यालय व मिलिंद विज्ञान महाविद्यालय, जे एकोणीसशे पन्नासला बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलं मिलिंद महाविद्यालय म्हणून, एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी हे महाविद्यालय पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीस जून एकोणीसशे पन्नासला मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली. याला आता पंच्याहत्तर वर्षात पदार्पण करत असताना आनंद होतो आहे, हर्ष उल्हास आहे आणि त्यानिमित्ताने महाविद्यालयाने एक रॅलीचे आयोजन केलेले आहे, मिलिंद समता रॅली. ही मिलिंद समता रॅली सगळ्यांना असं आव्हान करण्यात येते की सर्व उपासक उपासिका, आजी माजी विद्यार्थी, सर्व नागरिक, सन्माननीय पदाधिकारी, ह्या महाविद्यालयातून शिकून जे मोठे झालेले पदाधिकारी असतील, विद्यार्थी असतील, सामान्य नागरिक असतील, आंबेडकरी अनुयायी असतील, बुद्ध उपासक उपासिका असतील, अशा सर्वांनी या रॅलीसाठी दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीसला महाविद्यालयात असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या इथून म्हणजे लुंबिनी उद्यानातून हा ही रॅली बा निघेल. सकाळी आठ वाजता बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार घालून त्यांना मानवंदना देऊन ही रॅली पुढे शहरात निघेल. ह्या रॅलीला आपण सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा ही अपेक्षा व हे आव्हान करते. Thank you. Jai Bhim.